हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. सर्वप्रथम बाजारातून भाजी आणल्यानंतर ती स्वच्छ अशी साफ करून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली आणि मोदकाच्या चाळणीमध्ये किंवा झाऱ्यामध्ये ही स्वच्छ धुतलेली भाजी पाणी गाळत ठेवायची आहे. पाणी याच्यातून पूर्ण नितळवून घ्यायचं आहे, नाहीतर मग भाजी पचपचीत होते. तर त्यानंतर भाजी फोडणी घालण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून दोन ते तीन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली लसूण टाकून घेऊया. त्यानंतर बारीक चिरलेली मिरची टाकून घेऊ आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. हा कांदा या भाजीमधलाच आहे. छान असं परतवून घेऊ दोन ते तीन मिनटं. परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण बाजूला ठेवलेली नितळवत ठेवलेली भाजी आहे ती याच्यामध्ये टाकून घेऊया. भाजी टाकल्यानंतर तीन ते चार मिनटं असंच परतवून घेऊया मीडियम फ्लेमवर. आता या भाजीमध्ये मी भिजत घातलेली मुगाची डाळ टाकणार आहे. मी अर्धा तास आधी मुगाची डाळ भिजत घातली होती. मुगाची डाळ भिजत घातल्यामुळे लगेच शिजली पण जाते ह्या भाजीमध्ये आणि मुगाची डाळ खूप भन्नाट लागते कांद्याच्या पातीमध्ये. तर मी ते आता मुगाची डाळ टाकून घेते आणि पुन्हा एकदा परतवून घेऊया. आणि ही भाजी मी आता मीडियम फ्लेमवरच शिजवून घेणार आहे आणि सतत मी हलवत राहते, नाहीतर मग तळाला लागण्याची शक्यता असते. आता चवीनुसार मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा परतवून घेऊया, म्हणजे सगळं मीठ सगळ्या भाजीला लागले जाईल. ही भाजी गरमागरम भाकरीसोबत खूप छान लागते, अप्रतिम लागते. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा चिमट हळद टाकून घेते आणि पुन्हा एकदा परतवून घेऊया.
पाच ते सहा मिनटं मी आता परतवून घेतले. बघू शकताय तुम्ही, भाजी ऑलमोस्ट शिजत आली आहे. खूप छान दिसते. मुगाची डाळ आणि कांद्याची पात कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेते. नाही टाकलं तरी चालेल, कारण आपण मिरचीसुद्धा टाकली आहे. तर पुन्हा एकदा परतवून घेऊया आणि याच्यामध्ये आता किसलेलं खोबरं टाकून घेऊया. वाह, तयार झाली आहे आपली कांद्याच्या पातीची भाजी. कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त रहा. बाय.